माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांची शरद पवारांना साथ, अकलूजमधून उमेदवारीची घोषणा. विजयसिंह मोहिते पाटीलही पवारांसोबत, माढ्यातील राजकारणाला वेगळं वळण. जरांगेंचा पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा. मराठा आरक्षणासाठी चार जून पासून उपोषणाला बसणार. आठ जूनला नारायणगडावरती जाहीर सभा, तर सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणी विरोधामध्ये असणाऱ्यांना पाडण्याचं आवाहन. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी भाजपचं संकल्पपत्र जाहीर. वन नेशन वन इलेक्शनसाठी भाजप आग्रही, तर भ्रष्टाचारावरील कारवाई सुरूच राहणार, मोदींचा निश्चय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहा वर्षामध्ये देशाला समृद्ध केलं, अमित शहांकडून कौतुक, तर राहुल गांधी आले तरी इंदिरा गांधींनी दिलेलं गरिबी हटवण्याचं आश्वासन जैसे थेच आहे, शहांचा काँग्रेसवरती हल्लाबोल. शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही फोडली नाही, उद्धव ठाकरेंच्या पुत्र मोहामुळे शिवसेना तर मुलीच्या प्रेमापोटी राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अमित शहांचा उद्धव ठाकरेंसह शरद पवारांना टोला. गोळीबाराच्या घटनेनंतर मुख्यमंत्री शिंदेंची सलमान खानसोबत फोनवरून चर्चा, सलमानच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्याचा निर्णय, फडणवीसांचं चौकशीचं आश्वासन, तर विरोधकांचं सरकारवर टीकास्त्र. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, देशभरामध्ये भीम अनुयायांमध्ये उत्साहाचं वातावरण. दादरच्या चैत्यभूमीवरती मोठी गर्दी, विविध कार्यक्रमांचं आयोजन.